नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तहसीलदार व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्याची मापारी यांची मागणी. अवैध रेती वाहतुकीमुळे एका महिन्यात दोन तरुणाचे बळी गेले असून, यास लोणारचे तहसीलदार व बुलढाण्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हेच कारणीभूत असून, त्यांच्यावर सदोष मनुष्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. यासाठी काँग्रेस कमिटीचे लोणार तालुका अध्यक्ष राजेश श्रीराम मापारी यांनी लोणार पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्याकडे लेखी निवेदन देऊन तशी मागणी केली आहे. लोणार तालुक्यामध्ये मंठा तालुक्यामधून मोठ्या प्रमाणात अवैध रेतीची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे. रेतीच्या ट्रिपा जास्त व्हाव्या यासाठी अवैध रेती वाहतूक करणारे टिप्पर चालक अमर्यादित वेगाने रोडने धावतात. यामुळे लोणार तालुक्यामध्ये मागील एका महिन्यात दोन तरुणांचा बळी गेला असून, या अपघातात लोणारचे तहसीलदार व बुलढाण्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हे जबाबदार आहेत. लोणार महसूल विभागाच्या कृपा आशीर्वादाने विना नंबरचे साठ ते सत्तर वाहने अवैधरित्या रेती वाहतूक करीत आहेत. तसेच विना नंबर प्लेट, ओव्हरलोडिंग गाड्या पासिंगसाठी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी मोठ्या प्रमाणात हप्ते घेतात. यामुळे अवैध रेती वाहतुकीच्या गाड्या राजरोसपणे अमर्यादित वेगाने रोडने धावतात. यामुळे लोणार तालुक्यातील दोन तरुणांचा मृत्यू झाला असून त्यांचे कुटुंब उघड्यावर पडले आहेत. अजिजपूर येथील शेख सिराज वय अठ्ठावीस वर्ष यांचा चौदा मार्च रोजी तर शारा येथील ज्ञानेश्वर पवार वय बावीस वर्ष याचा सोळा एप्रिल रोजी अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या टिप्परच्या धडकेने मृत्यू झाला आहे. ज्ञानेश्वर पवार यांच्या ज्या अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परच्या धडकेने मृत्यू झाला, त्या टिप्परच्या पाठलाग लोणारचे तहसीलदार करत होते. त्यामुळे टिप्पर चालक व अमर्यादित वेगाने वाहन चालवत असताना त्याने रोडने पैदल जाणाऱ्या ज्ञानेश्वर पवारला जबर धडक दिली. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूला पूर्णपणे लोणारचे तहसीलदार व बुलढाण्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कारणीभूत असून त्यांची चौकशी करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, असे काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष राजेश श्रीराम मापारी यांनी लोणारचे ठाणेदार यांना दिलेल्या लेखी निवेदनात म्हटले आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Lonar.